काही बघा, आज छोटे आहे, जास्त मोठा नाही बघा.
गेल्या घरी सुखी राहा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपला ब्लॉग होणार आहे साप कसा पकडतो तो मी दाखवीन. स्वप्नील Bro आपला आमच्या इथे साप आलाय, साप अजगर आहे वाटतं काहीतरी. तो सगळी माहिती पण सांगेल तुम्हाला आणि आम्ही त्याला सोडायला पण जाऊ पकडल्यावर. तर चला आपण पकड पकडायला जाऊ. चला चला.
तुझी टी शर्ट टाकू.
हे बघ, टी शर्ट येऊन साप आहे, शेवटी साप पकडायला चाललो ना आम्ही. तर चला आपण जाऊ साप पकडायला.
करत आले हो.
गाईज चालले आता आम्ही साप पकडायला. बघू याला कुठल्या तरी एक मित्राने फोन केलता का साप आले इकडं दिसलाय. तो आता आम्ही चाललो पकडायला. तुम्हाला पण जर पकडायचे असेल तर स्वप्नील गायकरला फॉलो करा इंस्टाग्रामला, कुठे पण येऊ शकतो आम्ही. आणि बघा, सो चाललोय आम्ही आता, चलो जाते है. काही बघा, आज छोटे आहे, जास्त मोठा नाही बघा.
ऐक ना, अरे हे काय शटिंग आहे? नाही, दोन मिनिटं बघ. मी पण असं धरतो का?
काय?
हा अजगर आहे, अजगराचा पिल्लू आहे. मी आता उन्हाळीमध्ये सुद्धा एक पकडला होता मी ते अजगर. म्हणजे दोन पिल्ली झाली आता तीन महिन्यामध्ये आणि अजून सुद्धा पिल्ले असू शकतो शंभर टक्के.
आणि
तू तुझा ठेव बाजूला.
तर गाईज आता आम्ही तिथून साप पकडलेला आहे, तो बघा अजगर आहे. आणि जर तुम्हाला पण असं कुठं साप आढळला तर स्वप्नील गायकरला नक्की तुम्ही डी एम करा इंस्टाग्रामला भले किंवा कॉन्टॅक्ट घ्या.
अजगर.
आणि दिसला तर तुम्ही मारू नका, असा पकडून कुठेतरी सोडून द्या, कारण की त्यांच्या जीवाला पण सुद्धा भीती असते आपल्याला जशी असते तशी.
हो, शंभर टक्के.
तर हा तुम्ही मारू नका, तुम्ही असं पकडून कुठेतरी सोडून द्या. बघा.
ओके, हे बघा साप. आणि असेच अजगर आम्ही या दोन तीन महिन्यामध्ये दोन अजगर पकडलेले आहेत आणि अजून असे अजगर इथे अजगराचे पिल्ले असू शकतात शंभर टक्के. तर बघू आपण जसं आपल्याला पकडून सोडता येईल तसं करू आपण, ट्राय करू आपण.
हम्म. तर आता आम्ही चाललेलो आहोत त्याला सोडायला. आता बघू कसा तो त्याच्या तो मार्गाला लागतोय. सो चला आपण जाऊया त्याला सोडायला. आणि सापाशी कधी मजाक मस्ती करू नका तुम्ही कधीच, कारण की तो पिस त्याला आपल्याला जरी कोणी असं टोचला तर काय आपल्याला मारलं कोणता, आपल्याला पण राग येतो.
शंभर टक्के, शंभर टक्के.
सो त्याला पण राग येणारच शेवटी. म्हणून आपण बोलतो चावला वगैरे, तर तो आपल्या चावायला येत नसतो कधी पण, त्याला पिसलवल्यावर तो चाव चावता. आणि आपण बोलतो का त्याला डोक धरून आला साप किंवा काय माझी हा माझी शाडो भरली तर आला म्हणजे असा, तर असं काही नसतं.
तर असं काही नसतं.
तो आपला म्हणजे काय रे तो आपला आपला
आपला
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तो आपला तर तो आपला गैरसमज आहे काही, तो आपला गैरसमज आहे. तर आता आम्ही चाललेलो सोडायला. चालल्यावर जाम लोक होती, नुसती टिंगल्या करत होती सापाची पोपटची पकडताना येऊन पण नुसती टिंगल्या करत होती. पण आता आम्ही चाललेलो तर सोडायला. तो चला आता दाखवतो आम्ही तुम्हाला कसं सोडतात.
सो किती क्यूट आहे बघा अजगराचा पिल्ला. ओके,
ओके घे, मी व्हिडिओ चालूच आहे. इकडे येईल ना.
चला bye bye, tata.
Tata bye bye.
गेल्या घरी सुखी राहा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. Bye bye.